कळमनुरी येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना हिंगोली जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील नेतृत्वाखाली कडपदेव येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश झालाय. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, विधानसभा प्रमुख चंद्रकांत भाऊ देशमुख, डॉक्टर रमेश म्हस्के, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, दलित आघाडी जिल्हा प्रमुख कैलास खिल्लारे, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, उपतालुका प्रमुख अरविंद पाटील, सर्कल प्रमुख बाबुराव सुकळकर, शहर प्रमुख संतोष सारडा, माजी नगराध्यक्ष नंदकिशोर तोष्णीवाल, माजी नगरसेवक बाळासाहेब बारवे, माजी नगरसेवक दादाराव डुरे, गुणानंद पतंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी सुभाष साईराम राठोड, हेमराज रतन राठोड, किशोर पंडित राठोड, संतोष बाबू राठोड, अनिल मोहनराव चव्हाण, रोहन रोहिदास चव्हाण, परमेश्वर पंडित राठोड, जयदीप हेमराज राठोड, चंद्रकांत आतम जाधव, रमेश नामदेव आडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. सध्या इतर पक्षातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात अनेकजण प्रवेश करू लागल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला बळ मिळताना पाहायला मिळत आहे.